नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण वर्षभर टिकणारे लहान मुलांना आवडणारे झटपट असे कुरकुरे बनवणार आहोत. तर हे कुरकुरे वर्षभरासाठी बनवून ठेवले तर पाहिजे तेव्हा आपण हे मुलांना तळून देऊ शकतो आणि अतिशय सोप्या पद्धतीने झटपट अशी रेसिपी पाहूयात. तर इथे मी कुरकुरे बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता अगदी घरातील साहित्य वापरून झटपट असे कुरकुरे बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी दीड वाटी बारीक रवा घेतला आहे. तर इथे मी वाटीचे प्रमाण घेतले. तुम्ही मोठ्या आकाराची वाटी देखील वापरू शकता किंवा ग्लासाने देखील हे मोजून घेतले तरी चालेल. तर इथे आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवा वापरायचा. तर इथे मी दीड वाटी रवा मोजून घेतला आहे. तर इथे मी मोठ्या भांड्यात रवा काढून ठेवला आहे. आता ज्या वाटीने आपण रवा मोजला आहे त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी देखील मोजून घालायचं आहे. गॅसवर इथे मी एक मोठं भांडं ठेवलं आहे. आता यामध्ये आपण रवा मोजला आहे त्याच वाटीने इथे मी सात वाट्या पाणी यामध्ये घालणार आहे. आता इथे मी ही वाटी घेतली आहे. तुम्ही मोठी वाटी घेतली तर त्याच वाटीने इथे तुम्हाला सात वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे आपलं सात वाट्या पाणी घालून झालं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. झाकण ठेवून आता इथे आपण पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. तर इथे मी काही डिशमध्ये मसाले काढून घेतले, चिली फ्लेक्स घेतलेत. इथे तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता. चाट मसाला एक चमचा, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि तीन चिमूट इथे आपल्याला सोडा वापरायचा आहे. तर इथे मी सोडा वापरत आहे. तर अगदी तीन चिमूटच सोडा यामध्ये घालणार आहोत. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण काढून घेतलेले मसाले आहेत ते घालूयात. आता हे सर्व चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. पाण्याला छान उकळी आली, सर्व मसाले छान मिक्स झाले की गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यम आचेवर करायची. आता यामध्ये आपण चमच्याने हे एकसारखं ढवळत राहायचं आणि मोजून घेतलेला रवा आहे तो थोडा थोडा करून यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व छान मिक्स झाले. गाठी असेल तर अशा पद्धतीने आपण हे चमच्याने फोडून घेऊयात. तर इथे मी फ्लेवरसाठी चाट मसाला वापरला आहे. त्याऐवजी तुम्ही इथे पालकची पेस्ट किंवा टोमॅटो प्युरी देखील वापरू शकता. पालक किंवा टोमॅटो वापरला तर त्याची चव देखील वेगळी अशी लागणार आहे. रवा इथे आपला छान मिक्स झाला आहे. तर आपण झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटे आपण रवा इथे शिजून घेऊयात.
पाच ते सात मिनिटे झालेत, आता झाकण काढून बघूयात. तर इथे मिश्रण आपलं छान असं तयार झाले. तर इथे मी मॅशरने देखील हे सर्व छान मिक्स करून घेते. गाठी वगैरे असेल तर त्या अगदी सहज त्या फुटून निघतात आणि मिश्रण आपले छान असं एकजीव होतं. जर तुमचे मिश्रण खूप दाटसर वाटलं तर यामध्ये तुम्ही गरम पाणी वापरलं तरी चालेल. तर अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे. तरी ते आपलं परफेक्ट असं इथे मिश्रण पातळसर झाले, खूप दाटसर ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते आपल्याला मिश्रण हे तयार करून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये आपल्याला वाटलं तर गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी वापरू नका, नाहीतर त्याच्या गाठी होतील. त्याकरता अगदी थोडंसं गरम पाणी घातले तरी चालेल. तरी ते आपलं सात वाट्या पाणी अगदी परफेक्ट झाले. झाकण ठेवून आता गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटे आपण हे थंड करून घेऊयात. मिश्रण थंड होईपर्यंत इथे मी एक तेलाची पिशवी घेतली. तुम्ही इथे पायपिंग बॅग देखील वापरू शकता, पण माझ्याकडे अशा पद्धतीने तेलाची पिशवी होती, ती कट करून घेतली सुरीने. खालून देखील आपल्याला याला टोक करून घ्यायचं. कट केलेल्या पिशवीमध्ये मिश्रण आपण थंड झालं की भरून घेऊयात. भरल्यानंतर अशा पद्धतीने आपण एखाद्या पॉलिथिनच्या पेपरवर कुरकुरे बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण साचा न वापरता झटपट असे कॅरी बॅगमध्ये हे मिश्रण भरून अशा पद्धतीने आपण कुरकुरे बनवून घेऊयात. तर इथे मी तेलाची पिशवी वापरली, तुम्ही इथे दूध पिशवी किंवा पायपिंग बॅग देखील वापरू शकता. शक्यतो जाड अशी पिशवी वापरायची, म्हणजे कुरकुरे देखील आपले परफेक्ट असे त्यामधून पडले जातात. खूप थंड न होता झटपट असे आपण हे कुरकुरे पटकन बनवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे. ते जर खूपच घट दाटसर वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी पाणी न वापरता इथे मिश्रण आपलं परफेक्ट आहे. तर याचे देखील मी कुरकुरे बनवून घेतलेत. तर इथे आपले सर्व कुरकुरे बनवून तयार झालेत. आता दोन दिवस आपल्याला हे कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे. छान वाळले तर आपल्याला तळायला देखील ते पटकन असे तळल्या जातील. त्याकरता अगदी दोन ते तीन दिवस मी इथे कुरकुरे वाळून घेते. तर दोन ते तीन दिवसात कुरकुरे इथे आपले छान असे वाळून तयार झाले. तुम्ही बघू शकता कलर देखील याचा बदलला आहे. छान असे कडक वाळल्या गेलेत. तयार केलेले कुरकुरे आता आपण तेलामध्ये तळून घेऊयात. त्याकरता गॅसवर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. आता यामध्ये आपण तयार केलेले कुरकुरे घालून एक दोन ते तीन मिनिटे तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरा आपला डबल असा फुगला आहे. कुरकुरे तळून झाले की एका डिशमध्ये काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने ते मी सर्व कुरकुरे तळून घेतले. तुम्ही बघू शकता तळलेला कुरकुरा आणि वाळलेला कुरकुरा यामध्ये किती फरक आहे. तळल्यामुळे अगदी ते दुप्पट असे फुलले आहेत. कुरकुरे तळून झाले की यावर मी थोडंसं चाट मसाला घालते. तुम्ही इथे लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने ते आपले वर्षभर टिकणारे झटपट असे कुरकुरीत कुरकुरे तयार झाले. तुम्ही बघू शकता खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत इथे आपले कुरकुरे तयार झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.